बिहारच्या राजकारणात पलटूराम म्हणून ओळखले जाणारे, अनेकदा राजकीयदृष्ट्या कमकुवत मानले गेलेले nitish kumar हे पुन्हा एकदा आता बिहारचे मुख्यमंत्री होण्याच्या मार्गावर आहेत. वीस वर्षांहून अधिक काळ सत्तेत असूनही आणि अनेक राजकीय विश्लेषकांनी त्यांचा पराभव गृहीत धरलेला असतानाही nitish kumar यांनी एनडीएच्या विजयाचं सारथ्य केलं. पण हा महाविजय त्यांनी कसा साधला, काय होती त्यांची रणनीती आणि कोणत्या जादूनं त्यांना सत्ता राखायला मदत केली, चला जाणून घेऊयात. तर बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसचे निकाल आता समोर आले आहेत आणि एनडीएनं स्पष्ट बहुमतानं सत्ता कायम राखली आहे. खरं तर या विजयाचे शिल्पकार अर्थातच nitish kumar हे ठरले आहेत. असं मानलं जात होतं की nitish kumar आता कमकुवत पडले आहेत का? तर निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय विश्लेषक हे nitish kumar यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. वाढतं वय, सत्तेतील दीर्घकाळ आणि युवा नेतृत्वाचा अभाव यामुळे nitish kumar यांची पकड ढिली झाली आहे असं चित्र निर्माण झालं होतं. विरोधी महाआघाडीनं तर तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली जोरदार प्रचार करत सत्ता पालटाचा दावा केलेला. लोकांनाही बदल हवाय असं काहीसं चित्र पाहायला मिळत होतं. पण nitish kumar यांनी एक शांत आणि प्रभावी रणनीती वापरली. त्यांच्या या विजयाची खरं तर अनेक कारणं आहेत. सगळ्यात आधी काय तर महिला मतदारांचा अभूतपूर्व पाठिंबा. बिहारमध्ये महिला मतदारांनी या निवडणुकीत पुरुषांपेक्षा जास्त मतदान केलंय. सुमारे सत्तर लाख जास्त महिला मतदारांनी आपला हक्क बजावलाय. nitish kumar यांनी महिलांसाठी राबवलेल्या मुख्यमंत्री कन्या योजना यांसारख्या योजनांना महिला मतदारांनी भरभरून पाठिंबा दिला. मुलीच्या जन्मापासून पदवीपर्यंत चोपन्न हजार शंभर रुपयांची मदत देणाऱ्या या योजनेचा एक कोटीहून अधिक मुलींना फायदा सुद्धा झालाय. महाआघाडीनं वार्षिक तीस हजार रुपयांच्या मदतीचं आश्वासन दिलं असतानाही महिलांनी nitish kumar यांच्या योजनांवर अधिक विश्वास दाखवला हे विशेष. आता दुसरं म्हणजे एनडीएची मजबूत एकजूट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप आणि nitish kumar यांच्या जेडीयू यांच्यातील मजबूत युतीही टिकून राहिली. पंतप्रधान मोदींच्या सभा आणि भाजपच्या संघटनात्मक शक्तीचा एनडीएला मोठा फायदा झाला. तिसरा, विकास अजेंड्यावर भर. तर nitish kumar यांनी नेहमीच सुशासन बाबू अशी आपली प्रतिमा जपली आहे. त्यांनी रस्ते, वीज, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांच्या विकासावर नेहमीच भर दिला, ज्याचं फलित त्यांना या निवडणुकीत मिळालंय. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरोधकांची कमकुवत रणनीती. महाआघाडीला महाराष्ट्राप्रमाणेच पन्नासचा आकडा सुद्धा ओलांडणं कठीण झालं. राहुल गांधींच्या मत चोरी या आरोपांचा मतदारांवर फारसा परिणाम नाही झाला. तेजस्वी यादव यांनी काही ठिकाणी चांगलं प्रदर्शन केलं असलं तरी त्यांना nitish kumar यांच्या अनुभवी नेतृत्वापुढे यश मिळालं नाही. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे चिराग पासवान यांचा प्रभाव. तर एनडीएचा घटक पक्ष असलेल्या चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं सुद्धा चांगला परफॉर्मन्स दिलाय. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत महाआघाडीचे नेते असताना nitish kumar यांनी दारूबंदीचं महत्त्व समजून घेतलेलं आणि ते लागू सुद्धा केलेलं.
महिलांच्या एका कार्यक्रमात खरं तर ही मागणी उपस्थित झाली. nitish kumar यांनी जागीच घोषणा केली की जर ते सत्तेत परतले तर बिहारमध्ये पूर्ण दारूबंदी लागू करतील आणि त्यांनी त्यांचं निवडणूक वचन पाळलं सुद्धा. खरं तर दारूबंदी लागू झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले, पण nitish kumar यांनी दारूबंदी लागू केल्यानंतर ते मागे हटले नाहीत आणि ही दारूबंदी बिहारमध्ये महत्त्वाचा मुद्दा ठरला. मतदान झालं, निकाल लागले, आता पुढं काय? तर nitish kumar यांचं हे पुनरागमन फक्त बिहारसाठीच नाही तर राष्ट्रीय राजकारणासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांच्या या विजयानं त्यांचा राजकीय अनुभव आणि जमिनीवरची पकड अजूनही कायम असल्याचं दाखवून दिलंय. भाजपनं बिहारमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपलं स्थान मजबूत केलंय, ज्यामुळे भविष्यातील राजकारणात त्यांचं महत्त्व आणखी वाढणार आहे. बिहारच्या या निकालानं हेच सिद्ध केलंय की राजकारणात कोणताच नेता हा पूर्णपणे कमकुवत नसतो आणि जनादेश कधीही अनपेक्षित असू शकतो. तर nitish kumar यांच्या विजयामागची कोणती कारणं तुम्हाला जास्त योग्य वाटतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.